उघडले दार, शिक्षणात स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनिष्का गणेश शिंदे, इयत्ता सहावी. स्त्री शिक्षणाचा ज्यांनी रचिला पाया, बालिकांना जगण्याचा हक्क द्या, दिली ज्योतिबांना साथ, केली अनंत अडचणीवर मात, ज्यांनी पेटवली क्रांत ज्योती, असे मोलाचे कार्य करणाऱ्या सावित्रीबाई यांना प्रणाम करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. महाराष्ट्रातील शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. सावित्रीबाईंच्या वडिलांचे नाव खंडूजी नेवसे आणि आईचे नाव लक्ष्मीबाई होते. सावित्रीबाई कवयित्री होत्या, तसेच भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. मुलींना शिकवणे, मुलींना शिक्षण देणे व त्यांना स्वतःच्या पाय थांबण्यास शिकवणे हे सावित्रीबाईंच्या जीवनाचे एकमेव ध्येय होते. सावित्रीबाई फुले यांचा विवाह वयाच्या 9व्या वर्षी झाला. सावित्रीबाई या बुद्धिमान महिला होत्या. त्यांना मराठी भाषेचे चांगले ज्ञान होते. सावित्रीबाईंना आयुष्यात काहीतरी चांगलं करायचं होतं. त्यासाठी त्यांचे एकच ध्येय होते की कोणत्याही मार्गाने महिलांचे शिक्षण झाले पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. जाता जाता एवढेच बोलते की स्त्री जातीला ज्ञान देऊनी साक्षर केले भगिनी, स्त्री जातीला ज्ञान देऊनी साक्षर केले भगिनी, असे तिचे वरद, अशी सावित्री महान, अशी सावित्री महान. धन्यवाद.
माझी शाळा.